हा वहिनी.
गौरी तेजस गाडेकर.
माझ्या गाणानं घुंगरू हरवलं गौरीला घावलं. घुंगरू हरवलं गौरीला घावलं. वहिनी तुमचं नाव गौरी खूप छान आहे. जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा उखाणा.
ना
याला हात लावू नका वहिनी, करंटवर आहे, शॉक लागतो.
मला माहिती आहे हो,
कसं काय माहिती सांगा बरं, कुठून आहे ह्याचा करंट, कुठं सोडले सांगा.
खालून बॅटरी आहे त्याला, मला
करंट हो करंट
करंट नाही येत.
आहे हो करंट. तुम्ही कुठले वहिनी?
मी इथलीच प्रॉपर कुर्डवाडीची.
हा बरं, प्रॉपर करंट घ्या, उखाणा घ्या मग आता.
नाव
हो याला हात लावू नका हो वहिनी बया, नको नको मला ते वहिनी पकडतात असं.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमकणारे तारे, नाव घे.
कुठल्या आकाशात?
आता अंधार झालाय पण दुपारच्या निळ्या निळ्या आकाशात
म्हणजे कुर्डवाडीला तुम्ही सांगा आता, कुर्डवाडीला निळ्या निळ्या आकाशात तारे चमकतात का वहिनी?
समजून घ्या हो.
कसं हो, तसं नाही होतो वहिनी, काळ्या काळ्या आकाशात म्हणा.
बरं, काळ्या काळ्या आकाशात चमकणारे तारे, नाव घेते गौरी, लक्ष द्या सारे.
आज पगार डबल तुमचा.
देशी आंबा कलमी आंबा, त्याच्या करते फोडी फोडी, मायबापाची गोडी, सीतेच्या बागेत दुधाची कळशी, दुधाचं करते दही, दह्याचं काढते ताक, ताकाचं काढते लोणी, मी असेल शहाणी तर तेजसरावाच्या रागाचं करेल पाणी पाणी.
अगं बया बया. वहिनी भाऊ काय करतात आमचे?
तुमचे भाऊ बिझनेसमॅन आहेत,
आपण काय बिझनेस, कशाचा बिझनेस आहे?
फेट्यांचा बिझनेस आहे, रॉयल उद्योग समूह म्हणून फेट्यांचा.
कशाचा? फेट्यांचा. बया मग काय नाही, वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी तुमचं नाव?
लक्ष्मी मिलिंद गायकवाड.
उखाणा.
आगीच्या में बगीचा, बगीचा में बंधन, मिलिंद मेरे दिल के अंदर.
अगं बया बया, जरा टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वहिनी बया, वहिनी तर आयो आयो म्हणायला लागल्या, काही खरंच नाही. वहिनी काय झालं तुम्हाला? काय प्रॉब्लेम नाही ना? अंगात बिंगात येत आहे का? नाही पुन्हा देवीची गाणी घेतात म्हणून, बाकी काय नाही. आधी सांगा ना, त्या सागरभाऊची धावपळ व्हायची, पुन्हा लिंबू आण, नारळ आण, काय काय आण बाबा. हा काय प्रॉब्लेम नाही ना? तुमचं काय नाव? याला हात लावू नका वहिनी, करंट वर आहे, शॉक लागतो. हा
सारिका.
वहिनी हसू नका बाया. तुम्ही welcome picture बघितलाय का नाही? Nana Patekar control control Uday control, तसं हसायचं कंट्रोल करा वहिनी. हा ह्याला हात लावू नका बाया.
एक मिनिट. सारिका वाघमारे.
कुणाला मारे?
वाघमारे.
याला हात लावू नका. हा, उखाणा घ्या.
खोक्यात खोका, आठ खोका, मी त्यांची मांजर, ते माझे बोका.
पारी टकलावणी बसला या बोका, तुझ्या मांजरीला धोका. पारी टकलावणी बसला या बोका, तुझ्या मांजरीला धोका.
वहिनी कम here पुढं. वहिनी, बोक्याचं नाव नाही सांगितलं तुम्ही. नुसता बोकाच म्हणल्या, पण कुठला बोका? बोक्याचं नाव कुठे आहे? हा,
सदाशिव बोका.
कुठला शिव?
सदाशिव.
अगं बया बया, देवालाच बोका केला, काय बाबलायचा आता. सदाशिव कुंभमेळा चालू आहे आणि बिचारी नवऱ्याला म्हणती बोका. काय बाबलायचं. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. काय आता. हा वहिनी.
नम्रता महादेव गायकवाड.
हा उखाणा वहिनी तुमचा.
तांदळाला म्हणतात इंग्रजीमध्ये राईस.
माहीतच नव्हतं बघा वहिनी, बरं झालं बया. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा,
तांदळाला म्हणतात इंग्रजीमध्ये राईस. महादेवराव माझी पहिली चॉईस.
महादेवराव तुमची पहिली चॉईस, पण महादेवरावांची तुम्ही कितवी चॉईस आहे?
Last and best, last and best.
आधी किती होत्या मग? लास्ट तुम्ही म्हणल्यानंतर पुढं काहीतरी आहे ना?
भरपूर झाले तसं.
भरपूर झाल्यात म्हणा बाबा. तरी अंदाजे चार पाच सहा सात असं.
नाही, आता सध्याला तर सगळं बंद आहे.
होय, पण अंदाजे तुम्हाला किती असतील वाटते त्यांच्या?
मला तर माहिती आहे चार.
अगं बया बया, बरोबर आहे ना. ते म्हणतात ना पाच सवासिनी, तसं बिचाऱ्याने चार तिकडे ही एक पाच, पाच सवासिनी पूर्ण झाल्या त्याच्या. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. वहिनी, भांडण बिंडण व्हायचं घरी युट्यूबला येतंय, तुमच्या अंगात येतंय नाही का?
नाही नाही
टाळ्या वाजवा. नाही नाही, मला वाटलं का असं देवाचं गाणं बिणं घेतलं ना अंगात येतंय ना ल काय. पण वहिनी एन्जॉय करतायत, त्याच्यासाठी झाले पाहिजेत. हे बघा, आज कोण काय म्हणेल, कोण काय करेल, काय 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 अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आज शंभर टक्के आरक्षण तुम्हाला आहे, बिंदासपणे एन्जॉय करायचं, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. नवरा जेवला का, त्याला भाजीच गरम लागती, माझ्याच हातचं खातंय, खाऊ द्या नाही तर उपाशी राहू द्या. आज तुम्ही टेन्शन घेऊ नका, बिंदास होऊन खेळा. जर टेन्शन घेतलं, तुमचा विचार तुमच्या डोक्यामध्ये जर वेगळे वेगळे असतील तर तुम्ही जिंकणार नाहीत. बिंदास होऊन खेळायचं, काही विचार ठेवायचा नाही डोक्यात. काय टेन्शन बिन्शन वहिनी, काय टेन्शन
नाही नाही नाही.
नक्की? काय हप्ता बिप्ता भरायचा आहे?
माझे पती एक फौजी आहेत रिटायर, त्याच्यामुळं आम्ही फुल एन्जॉय करतो. आणि.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या.
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. इस देश के यारों, इस देश के यारों क्या कहना, ये देश है दुनिया
क्या बात है.
यहाँ चौड़ी छाती वीरों की, यहाँ भोले शोले हीरो की, यहाँ गाते हैं रांझे, यहाँ गाते हैं रांझे, मस्ती मचती है धूम बस्ती में. बोलो भारत माता की
जय. वहिनी तुम्हाला जय हिंद. सगळ्यांना नमस्कार, तुम्हाला जय हिंद भैया. हा, आमचं पण नशीब आहे की फौजी, तुमचे मिस्टर फौजी आहेत आणि फौजी असणाऱ्या व्यक्तीच्या मिसेस आमच्या कार्यक्रमात खेळतात, आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे वहिनी. हा,
त्या माझ्या पतीचं पण यूट्यूबला चॅनल आहे.
सांगा काय तुमच्या पतीचं नाव आहे या पुढं? हा, काय नाव आहे?
नारायण सुब्राव भोईटे.
काय करतात ते यूट्यूबला?
यूट्यूबला रील्स करते.
रील्स, क्या बात आहे, वा. हा, तुम्ही बी करता का?
दोघंही करतो आम्ही.
अगं भया भया, तुमचं काय नाव आणि चॅनल आहे?
मा माझा लता भोईटे आणि त्यांचा major Bhoite.
Major Bhoite, Lata Bhoite, YouTube channel दोघांचं. हा, मग तुमचा कुठला आहे?
आहे यूट्यूब, इंस्टाग्राम.
इंस्टाग्राम. ह्यांना फॉलो करा, लता भोईटे, सगळ्यांनी फॉलो करा. तुम्ही डान्सच्या रील्स बनवता का कसल्या?
सगळ्याच बनवतो.
सगळ्याच स्वयंपाक बिपाकाच्या?
हो, सगळं.
काय आमच्या माता भगिनी त्यांना स्वयंपाक नवीन नवीन काहीतरी करायचं असतं ना, त्याच्यासाठी फॉलो करून ठेवा. लता भोईटे, बरोबर ना वहिनी? तुमची पब्लिसिटी केली बघा मी. हां हां, आता उखाणा घ्या चांगला.
सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी.
सासू कुठे असते तुमची?
घरीच असतात.
कुठं पण?
वडाची वाडी.
आणि तुम्ही कुठं असता?
वाडीत.
मग सासू प्रेमळ आहे तर तिकडे का ठुली?
नाही नाही, ते येतच नाहीत ना इकडे, त्यांना नको वाटतंय.
नको वाटते शहरात, नको वाटते. असू द्या. हा, मग वाजू द्या, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. प्रेमळ सासू आहे त्यांची. हा,
सासू माझी मायाळू, दीर माझे हौशी, नारायण पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाच्या आणि होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. हा,
कविता श्रीलिंग गायगवळी.
उखाणा.
मराठी येत नाही.
मराठी येत नाही. कुठले तुम्ही?
कर्नाटक.
नानू कन्नड बरतद बा. इकडे या वहिनी, इकडे या. वहिनींसाठी जोरात टाळ्या वाजवा. यावरू?
गुलबर्गा.
हॅलो हॅलो दादा, आवाज चाललाय जरा चेक करा. हा हा, यावरू?
ಗುಲ್ಬರ್ಗ.
ನೀವು ಊಟ ಮಾಡಿಲ್ಲ?
ಮಾಡಿವಿ.
ಏನ್ ಮಾಡಿಲ್ಲ?
ಮಾಡಬೇಕು ಹೋಗಿ.
कन्नडमध्ये उखाणा येतो, बोला.
ಧರು.
नाही, मी पकडतो. हा,
ನದಿಗೆ ಹರಿಯುವ ಆಸೆ, ಜಿಂಕಿಗೆ ಓಡುವ ಆಸೆ, ನಾ ನಿನಗೆ ನೋಡುವ ಆಸೆ. ಸ್ತ್ರೀಲಿಂಗ್.
वहिनी इकडे या.
मला एवढंच येतंय कन्नड. तू कुठला, जेवला का, काय जेवला. आता या काय म्हणल्या, मला शा दिल्या का तुम्हाला शा दिल्या ते त्यांनाच माहिती. तुम्ही असा गैरसमज करू नका ह्याला कन्नड येतं. मला तेवढंच येतंय. एकाला विचारलं होतं मी, लय वहिनी कन्नडमध्ये यायच्या, म्हणलं काय विचारायचं तरी, ते म्हणला यावरू म्हणायचं म्हणजे तुम्ही कुठले. अं, निवटा माडीला म्हणजे तुम्ही जेवला का. आणि त्यांनी जेवलो जरी म्हणल्या नाही जरी म्हणल्या तर म्हणायचं यान माडीला म्हणजे तुम्ही काय खाल्लं. ते पुन्हा काहीतरी म्हणतात. पुन्हा म्हणलं कन्नडमध्ये उखाणा घ्या, त्यांनी घेतला. तर मला वाटलं असेल ह्याला कळालं, मला काहीच नाही कळालं. वहिनी जाग्यावर थांबा. हा.